नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आर झुनझुनवाला शंकरा हॉस्पिटल पनवेल आणि गणेश पेठ बोर्लीपंचतन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर बोर्लीपंचतन येथील समाज कल्याण इमारत थोईचे मैदान येथे संपन्न झाले. याचाच आढावा घेतलाय बोर्लीपंचतन येथील आमच्या प्रतिनिधींनी. R Jhunjhunwala Shankara eye hospital Panvel आणि गणेश पेठ मंडळ बोर्लीपंचतन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या नेत्र तपासणी शिबिरात एकशे सत्तर लोकांनी तपासणी करून घेतली. त्यापैकी तीस लोकांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पनवेल येथे पाठवण्यात आले. गणेश मंडळाचे प्रमुख लीलाधर खोत, मनोहर परकर, सुरेश हेदुकर, मोठ्या हेदुकर, अभिजित मुकादम, रोहन परकर आणि गणेश मंडळातील सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. आपल्यासोबत आहेत खोती प्रमुख लीलाधर खोत.
पंचतन येथे गणेशपेठ मंडळाने मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्यांचे खोती प्रमुख लीलाधर खोत, शिवाय मनोहर परकर, अभिजित मुकादम, इंद्रकांत तोडणकर, सुरेश हेदुकर, रोहन परकर, दत्तात्रय खोत, नंदू भाटकर इत्यादी ज्येष्ठ मंडळी आणि मोठ्या हेदुकर इत्यादी ज्येष्ठ मंडळी आपल्यासोबत आहेत. आता आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं हे शिबिर आयोजित करण्याची संकल्पना.
मी लीलाधर खोत बोलतो आहे. गणेशपेठ खोतीचा खोती प्रमुख या नात्यानं ही सगळी ज्येष्ठ मंडळी माझ्यासमोर या ठिकाणी आहेत. आज रोजी बोर्लीपंचतनमध्ये आर आर झुनझुनवाला शंकराचार्य पनवेल आणि गणेशपेठ मंडळ बोर्लीपंचतन यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी हे नेत्रशिबिर, नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. सुरुवातीला ज्यावेळेला नंदू भटकर यांनी या सगळ्या मंडळींशी संपर्क साधला तेव्हा तिथल्या डॉक्टरांनी उत्तम प्रकारचं मार्गदर्शन करून तुम्ही एक दिवसाच्या शिबिराचं असं आयोजन करा की जेणेकरून पंचक्रोशीतील, तालुक्यांतील सगळ्या डोळ्यांच्या ज्या समस्या ज्या ज्या मंडळींच्या आहेत त्यांना त्याचा निश्चित लाभ होईल, अशा प्रकारच्या त्यांनी सूचना केल्यानंतर नंदू भाटकर यांनी आमच्या सगळ्या मंडळींना विश्वासात घेतलं आणि आमच्या गणेशपेठ मंडळाच्या वतीनं या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्याला उत्तम प्रकारचा प्रतिसाद सर्व लोकांकडून लाभत आहे. मी स खरोखर सगळ्या संयोजकांना आणि त्या डॉक्टरांच्या सगळ्या टीमला देखील मनपूर्वक धन्यवाद देतो.